नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये टप्पावाढ, त्रुटीपूर्तता आणि अघोषित शाळांसाठी स्पष्ट उल्लेखासह निधी उपलब्ध झाला नाही. परंतु शिक्षण विभागात जी काही आर्थिक तरतूद केलेली आहे त्या आर्थिक तरतुदीमध्ये जादाचा निधी दिसून येत आहे. सदर निधी परावर्तित करून 14 ऑक्टोबरच्या शासन आदेशानुसार काढलेल्या GR प्रमाणे उर्वरित निधी वळवता येऊ शकतो, म्हणून शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांची शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर, आमदार जमो अभ्यंकर, आमदार जयंत आसगावकर, आमदार सुधाकर अडबाले यांनी भेट घेऊन निधी कसा परिवर्तित होऊ शकतो ही संपूर्ण माहिती पटवून दिली आहे. त्यांनीसुद्धा आपल्या डिपार्टमेंटच्या सगळ्या लोकांना आदेश देऊन कशा प्रकारचा निधी उपलब्ध करून देता येईल याची माहिती तात्काळ तपासावा व सादर करा असे सांगितले आहे. तसेच आज सर्व शिक्षक व पदवीधर आमदार बैठक घेऊन उद्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे. तुर्तास धन्यवाद.